विधानसभेच्या जागेवरील वक्तव्यावरून भुजबळांनी आता स्पष्टीकरण दिलंय. भाजप मोठा भाऊ आहे आणि त्यामुळे त्यांनाच जास्त जागा मिळणार असं यावेळेस भुजबळांनी म्हटलंय. विधानसभेत राष्ट्रवादीला जास्त जागा मिळाव्यात ही भूमिका भुजबळांनी मांडली होती. त्यावरून महायुतीमध्ये खळबळ उडाली होती. दरम्यान भुजबळांनी आज त्यावरती स्पष्टीकरण दिलं आहे.
भाजप सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे भाजपला सर्वात जास्त जागा मिळतील, पण आमच्यासोबतचे जे दोन पक्ष आहेत त्यांचा पूर्ण सन्मान हा यामध्ये राखला जाईल.
फडणवीस साहेबांनी जी कमेंट केलेली आहे त्याचं मी स्वागत करतो की बरोबर आहे, भाजप हा मोठा पक्ष आहे, बिग ब्रदर आहे आमच्या महायुतीमध्ये, त्यामुळे त्यांना जास्तच जागा मिळणार. आता एवढा का मी काय मूर्ख नाही की त्यांना कमी जागा द्या आणि आम्हाला जास्त जागा द्या असं सांगणारा. त्यांना जास्त जागा मिळणारच आणि त्यांना त्या दिल्याच पाहिजेत.